नमस्कार, मी vishal karole. झी चोवीस तासच्या Ransangram मतदारांच्या मनात या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहेत Nagpur ला. Nagpur एक ऐतिहासिक शहर, संत्र्याचं शहर अशी सुद्धा Nagpur ची ओळख आहे. सध्याचं राजकारण मग ते केंद्राचं असू देत की राज्याचं असू देत, या सगळ्यांचा केंद्रबिंदू सुद्धा Nagpur च आहे. गेल्या चार वर्षात Nagpur चा झपाट्याने विकास झालाय, जणू Nagpur चा कायापालटच झालाय असं चित्र निर्माण झालंय. Nagpur चा हा विकास खरंच नागपूरकरांना रुचतोय का? या विकासाबाबत ते समाधानी आहे का? नक्की नागपूरकरांच्या मनात चाललंय तरी काय, हे जाणून घेण्यासाठी आज आपण Nagpur आत आलोय. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत नागपूरकरांची मतं. नागपूरकर मतदारांच्या मनात नक्की चाललंय काय याचा वेध आपण घेतोय. आणखी काही नागपूरकर आपल्या सोबत आहेत. हे सगळे रिक्षा चालक आहेत, हातावर यांचं पोट आहे. विचारूया त्यांना काय वाटतंय त्यांना राज्याच्या, देशाच्या, एकूणच मोदी जे करतायत त्याबाबत. रोज कमवताय आणि रोज खाताय असं चित्र खरंच वाटतंय तुम्हाला मोदी या देशाचा विकास करताय म्हणून?
विकास हो रहा है देश का, ऐसा नहीं कि नहीं हो रहा है, लेकिन ये सबसे ज़रूरी, सब में पहली चीज़ ये है जो हमारे देश के जवान जो शहीद हुए उनके प्रति अगर सरकार अगर सख्त से सख्त अगर कदम उठाए तो ज़्यादा ज़रूरत होगा। कमाना हमारे लिए ऐसा ज़रूरी नहीं है, जो देश के जवान मरे उनका बदला चाहिए सब में पहले।
या शहराचे खासदार नितीन गडकरी आहेत. Nagpur चा विकास होताना दिसतोय, खूप कामं होताना दिसतंय, खरंच होतोय? समाधान आहे तुम्हाला?
हमारे यहाँ जो नितिन गडकरी जी काम कर रहे हैं, बहुत अच्छा काम कर रहे हैं और हम चाहते हैं कि आगे भी ऐसा काम करते रहे ताकि हम ऑटो वालों को कोई तकलीफ ना पहुँचाए। हमारी रोजी रोटी अपना, आज हमारे ऑटो वाले भाई बहुत परेशान हैं, उनके लिए कुछ कीजिए।
अच्छा, तुमच्यासाठीही काहीतरी केलं पाहिजे अशी तुमची इच्छा आहे. काय सांगाल, Nagpur मध्ये खूप काही कामं सुरू आहेत, विकास कामं, जिकडं जावं तिकडं काहीतरी सुरू आहे असं पाहायला मिळतंय.
काम तो है लेकिन तकलीफ पब्लिक को बहुत है। पब्लिक बहुत परेशान है। जिधर देखो उधर गड्ढे पड़े हुए हैं। इससे पब्लिक खुश है ना कोई जनता खुश है ना हम खुश है इससे।
नागपूरकरांची ही संमिश्र मतं आहे. मोदी जे काम करत आहेत त्यांना ते दुजोराही देत आहेत, Nagpur चा विकास होतोय असंही सांगतायत, मात्र कुठंतरी दुर्लक्ष होत असल्याचाही आरोप त्यांचा आहे. एकूणच मतदारांच्या या सगळ्या प्रतिक्रिया आहे. निवडणुकांमध्ये मतदारांच्या या प्रतिक्रिया ई व्ही एम मशीनमध्ये उतरेलच. बघूयात आता हे मतदार नक्की कुणाला पुन्हा कौल देतात ते.
निवडणुकीच्या निमित्तानं नागपूरकरांच्या मनात नक्की काय चाललंय हे जाणून घ्यायचा प्रयत्न आपण करतोय. यावेळेस आपण नागपूरच्या जुन्या बाजारपेठेत आहोत, किल्ला रोडवर आपण आहोत. मी तुम्हाला दाखवतोय हे कल्याणद्वार भोसलेकालीन एक परंपरा या नागपूरची आहे आणि त्याचे हे अवशेष आपल्याला निश्चितपणे म्हणता येईल. ही एक जुनी बाजारपेठ आहे. फुलांपासून तर अगदी सगळ्या जुन्या वस्तू या ठिकाणी मिळतात. काही नागपूरकर या ठिकाणी उभे आहेत, जाणून घेऊया त्यांच्याकडून काय त्यांची या सगळ्याबाबत मतं आहे. सध्या जे चाललंय राज्यात, देशामध्ये, ते याबाबत समाधानी आहेत का? माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की नागपूरमध्ये सध्या जोरात विकास कामं सुरू आहे. काही लोकांचं म्हणणं आहे विकास कामं होत आहेत, अगदी आनंद आहे. अनेकांना त्रास होतोय. काही लोकांचं असंही म्हणणं आहे की फक्त सिमेंट रस्ते तयार होत आहे, यातून काय विकास साधणार? तुमचं मत काय आहे सगळ्याबाबत?
माझं म्हणणं एवढंच आहे का विकास सर्वच सुरू आहे, रस्तेही बनत आहे. एरियात ज्या खेड्यापाड्यात रस्ते नव्हते तिथे या रस्ते बनत आहे, नळाची लाईन आली आहे, लाय इलेक्ट्रिक लाईन आली आहे. मग अजून कोणता विकास पाहिजे? मी तर म्हणतो बी जे पी सरकार आली पाहिजे. का समाधानी आहे आम्हाला.
तुम्ही समाधानी आहात या सगळ्याबाबत? काय
मोदी, हर हर मोदी. मोदींनी चांगले काम केले आहे Nagpur शहरामध्ये.
आणि आमच्या इथून नितीन गडकरी निवडून येणार आहे, बाकी कोणीच नाही.
नितीन गड आणि आमचे खासदार नितीन गडकरी यांचेही चांगलं आम्हाला हे मिळायला, त्यांनी चांगलं इथे विकास केला आहे, विकास कार्य केलं आहे Nagpur.
गेली चार वर्ष तुम्ही बघितलं आहेत, मोदींची कामगिरी तुम्ही पाहिलेली आहे, समाधानी आहात?
हम्म. आमचे जे खासदार आहे मोदी पण आहे, यांचं काम चांगलं आहे. आणि Nagpur आत जे गड्डे होते, रोड खराब होते, पाण्याची समस्या होती, सर्व व्यवस्थित केलेली आहे.
थोडंफार फरक पडलेला आहे. आता मिल कामगार होतो मी, चाळेगावचा आहे, खानदेशचा आहे मी. आमची पेन्शन काही वाढ झालेली नाही आहे. पेन्शन वाढ कधी झाली तर हंड्रेड पर्सेंट आपलं मोदी सरकार चांगलेच आहे.
समाधानी आहात कामाबाबत?
हां.
आपण बघतोय लोकांच्या या संमिश्र प्रतिक्रिया आहेत, कामाबाबत लोक समाधानी आहेत. नागपूरकरांनी या सगळ्या माध्यमातून आपली मतं व्यक्त केली. आता निवडणूक येणार आहे, निवडणुकीत ते आपलं मत नक्की कोणाला देतात यावरच आता सगळं अवलंबून आहे. झी चोवीस तासच्या मतदारांच्या मनात या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आपण नागपूरकरांच्या मनात नक्की काय चाललंय याचा वेध घेतोय, राजकारणाबाबत काय त्यांची मतं आहे हेही समजावून घेण्याचा प्रयत्न करतोय. Nagpur च्या ऐतिहासिक शुक्रवारी तलावाच्या बाजूला असलेल्या उद्यानात आपण आहोत. खरं तर लोक इथं सकाळी व्यायाम करण्यासाठी येतात आणि या व्यायामाबरोबरच स्वतःची तब्येत कशी चांगली ठेवायची आणि देशाची तब्येतही कशी चांगली राहील याच्या संदर्भातही ते गप्पा गोष्टी करतात. या सगळ्यांसोबत आपण संवाद साधणार आहोत. माझा पहिला प्रश्न असा आहे तुम्हाला की या देशाचे सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. देशात जे चाललंय, जे सुरू आहे, तुम्ही सगळ्याबाबत समाधानी आहात?
नहीं, हम लोग तो समाधान है उसे. बाकी जो अभी जिस हिसाब से जो व्यापार चल रहा है हमारा, उसमें भी हमारे को बहुत ये बढ़ चल रहा है, स्लो चल रहा है, एकदम त्रास हो रहा है.
म्हणजे त्रास होतोय तुम्हाला आणि याच्यासाठी काय जबाबदार वाटतं तुम्हाला?
जैसे उसको ह्यासाठी एकदम दोन हे जी एस टी एस टी लावलं, ते लावलं नाही पाहिजे होतं एकदम.
बरं, म्हणजे सरकारची ही गोष्ट चुकली आहे असं तुम्हाला म्हणायचं. काय मत आहे तुमचं की जी एस टीमुळे खरंच व्यापाऱ्यांना त्रास होतोय, व्यापारी अडचणीत आलेले आहे, त्याच्या आधी नोटाबंदी सुद्धा झाली होती, एकूणच मोदींच्या या कारभारामुळे जनतेला फटका बसलाय?
शंभर टक्के फटका बसलेला आहे आणि विकासच्या नावावर फक्त हे रोड आणि सिमेंट रस्ते देतात आहे. विकास म्हणजे सिमेंट रस्ते नव्हे. आणि आता नवीन महाराष्ट्रात हाऊसिंग टॅक्समध्ये ट्री टॅक्स लावलेला आहे. का आतापर्यंत सत्तर वर्षाच्या इतिहासामध्ये काँग्रेसनी झाडं लावले नाही का? फक्त बी जे पी सरकारनी झाडं लावून त्याच्यावरती टॅक्स घेतात आहे. आणि हा टॅक्स जनतेवर हाऊसिंग टॅक्समध्ये कशाला लावतात आहे? हा एक आहे. इलेक्ट्रिक चार्जिंगचे गाड्या एक हजार महाराष्ट्र शासन घेतात आहे आणि Nagpur चे खासदार याबद्दल काही बोलत नाही आहे, दिसत नाही आता डोळ्यांनी. ना मी इलेक्शन इलेक्शनमध्येच पाहिले, त्यानंतर पाहिलं नाही.
तुमचे खासदार पाहिलेच नाही तुम्ही गेले अनेक दिवस.
भेटायचं असलं तर ते आपल्या घरी भेटतात लोकांना, ती बा जनतेमध्ये येत नाही.
एकूणच म्हणजे कारभाराबाबत तुम्ही चांगलेच नाराज आहेत.
नाराज आहेत ना, कारण की यांनी फक्त विकास म्हणजे सिमेंट रस्ते, मेट्रो हा करोडो रुपयाचा बोजा महाराष्ट्र जनतेवर टाकलेला आहे.
बदलाची गरज वाटते यावर्षी
शंभर टक्के बदलायची आहे. आम्ही आपल्या खासदारामुळे नाराज आहोत पूर्ण पद्धतीने.
काँग्रेस? काय सांगाल तुम्ही, नाराज आहेत केंद्र सरकारवर, खासदारावर सुद्धा, तुमची काय मत आहे?
मेरा मेरा इनका बोलना विपरीत है, बिल्कुल बोलना विपरीत इसीलिए है कि आज़ादी के बाद आज़ादी के बाद ठोस निर्णय लेने वाली गवर्नमेंट आज तक नहीं आई. और जैसे आप सबको मालूम है कि हर बार कांग्रेस की मेजोरिटी रहती थी या कांग्रेस की कोएलिशन गवर्नमेंट रहती थी, बट इस बार खुद बीजेपी की अपनी गवर्नमेंट उन्होंने बनाई. मुझे ऐसा लगता है कि ये डिसाइसिव प्राइम मिनिस्टर है, ये डिसीजन लेने वाला प्राइम मिनिस्टर है, ये कंस्ट्रक्टिव प्राइम मिनिस्टर है. और इसका फ़ायदा भले अभी लोगों को नहीं दिख रहा है, जो जो इन्होंने रिफॉर्म्स लाए, उनको इम्प्लीमेंट किए, जो जो बिल्स पास कराए, जो भी इन्होंने स्टेप्स लिया है, ये अपने कंट्री को आगे ले जाएगा. और मुझे पूरा विश्वास है कि आने वाले लोकसभा चुनाव में बीजेपी अपने दम पे तीन सौ सीट के ऊपर आएगी.
युती झाली ही चांगली गोष्ट आहे आणि त्या युतीमुळेच बी बी जे पी आणि शिवसेनेला महाराष्ट्रात पंचेचाळीसच्या वर सीटा मिळतील हा आमचा आत्मविश्वास आहे. आणि आमचे खासदार Nagpur चे नितीन गडकरी हे सुद्धा चांगलेच काम करून राहिले आहे आणि नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली जे बी जे पण काम झालं आहे ते पूर्णपणे चांगलं झालं आहे.
तुम्ही चांगलेच समाधानी आहेत एकूणच सर्व कामांबाबत. काय सांगाल तुमच्या खासदारांबाबत आणि खास करून देशात जे चाललंय त्या एकूणच बाबत?
तर जे जे चाललं आहे ते कसं की जे त्यांच्या पुरते मर्यादित आहे किंवा त्यांचे जे परिचित लोक आहे ते त्यांनाच फायदा आहे, बाकी इतर सामान्यांना नाही आहे. मुद्रा लोन आहे हे फक्त नावासाठी आहे, का ज्यांची ओळख आहे त्यालाच ते मिळते, ज्याला स्व गरज आहे त्यांना मिळत नाही. कारण की मी गॉट फॉर्मसाठी म्हणजे एक वर्ष झालं अप्लाय केला आहे, अजूनपर्यंत हातात पैसे आलेले नाही आहे. आणि.
सरकार घोषणा करतंय मात्र प्रत्यक्षामध्ये काही उतरत नाही असं दिसतंय, असा नागरिकांचा आरोप आहे. आणखी काही नागरिक आपल्यासोबत आहेत, सांगा काय सांगा?
आज मोदी सरकारच्या सरकारच्या कालावधीमध्ये जे काही काम होत होत आहे आणि जे काही आज सर्व गोष्टीचं उपलब्ध होत आहे हे सत्य आहे. आमचे गडकरी साहेब आणि चांगलं काम करत आहे आणि नागपूरचा विकास होत आहे, भारताचा विकास होत आहे.
मोदी सरकार बहुत अच्छा काम कर रही है और because of education नहीं होने से उनके जो विकास कार्य है उसको कोई इम्पोर्टेंस ये अशिक्षित वर्ग नहीं दे रहा है और अशिक्षित वर्ग को विकास से कोई लेना देना नहीं। उनको इलेक्शन के टाइम में जो पैसा मिल गया उस तरफ वो लोग अपना वोटिंग करते हैं। और जो अगर ये एक बार एजुकेशन आ गया तो ये अच्छी पार्टियाँ ही चुन के आएंगी जो विकास कार्य करते हैं।
मी पण ऐकलं आहे, तुम्ही पण ऐकलं आहे. बरेचदा उद्धव ठाकरेंनी बी जे पीवरती वार केलेत, बरोबर? हां, आम्ही करणार नाही, स्वबळावर लढू, हे करू ते करू, सर्व काही गोष्टी झाल्यात आणि परत शेवटी त्याच चुलीवर गेलेत. याचा अर्थ हा आहे की बी जे पी पण स्वतः एकत्रित लढू शकत नाही आणि शिवसेना तर लढूच शकत नाही. अहो, काँग्रेसच्या वेळी पण काम होतच होतं, संत गतीने होत होतं. बी जे पीने खूप दृष्टीने करून दाखवलं आहे जनतेला, परंतु परदेशातलं कर्ज किती घेतलं आहे याचा विचार करा. आज सर्वात महत्त्वाची भूमिका देशामध्ये नेहरूजींनी पण दिली होती ती कास्तकारांना. आज कास्तकारांचे काय हाल आहे ते बघा. कास्तकारांच्या हालाकडे लक्ष नाही आहे. त्यांच्या त्यांनी उत्पन्न केलेल्या वस्तूला भाव वाढवायचा हे गरज नाही वाटत त्यांना, परंतु साखर कारखान्यावाल्यांचे गल्ले भरायचे म्हणून साखरेचा भाव वाढवायचा, जनतेला त्रास करायचा आणि साखर कारखानेवाल्याला पैसे द्यायचे, हा कुठला न्याय? दुसरी गोष्ट, बेरोजगारी या देशामध्ये किती आहे सर्वांना माहीत आहे.
नाराजी व्यक्त करण्यासारखं थोडंफार आहे, परंतु का विकासाच्या कामाकडे जर लक्ष दिलं तर नाराजी नाही आहे. म्हणजे कामं चांगली सुरू आहे, नागपुरातही कामं चांगली सुरू आहे. नागपुरातला विकास मी पाहतो आहे, झपाट्याने होत आहे आणि त्याच्यामुळं नागपूरचा खासदार नितीनजी गडकरी हे आज तरी नागपूरच्या जनतेवर त्यांनी अधिराज्य मिळवलेलं आहे असं मला वाटतं.
बदलायची गरज नाही कोणालाच,
आणि बदलायची तर गरज नाहीच आहे, फक्त नाराजी एकाच बाबतीत आहे की शेतकऱ्याकडे कोणाचंच लक्ष नाही आहे,
ते द्यायला हवं.
ते द्यायला हवं.
अनेक सत्ता पाहिल्यात तुम्ही, अनेक सरकार तुम्ही पाहिलेले आहेत, समाधानी आहात या कारभाराबाबत?
नाही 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 आहे, मी समाधा समाधानी नाही आहे याच्याबद्दल.
काय कारण सांगाल?
यांनी काय आपल्या पक्षाचे जे आहे त्यांच्या पाठीमागं सी बी आय वगैरे सर्व सोडून दिले म्हणतो. आणखीन दु विरोधी पक्षाकडे त्यांनी एकदम लक्ष, त्या सर्व संस्था त्याच्या पाठीमागे लागल्या म्हणतो. म्हणजे हे काय एक कल्ली कारभार आहे ना, सत्तेचा गैरवापर आहे.
सत्तेचा गैरवापर वाटतोय. अशा संमिश्र प्रतिक्रिया काही ज्येष्ठ नागरिक आपल्यासोबत आहेत. तुम्ही पेपर वाचताय, खरं तर नागपूरचे आहात, काय वाटतंय तुम्हाला या नागपूरबाबत? खरंच या शहरामध्ये विकास होतोय का? देशात जे चाललंय ते योग्य आहे सगळं?
देशात जे चाललं आहे आणि जो पंतप्रधान मोदी आज जो एक एक स्टेप घेत आहे प्रत्येक क्षेत्रात, योग्य पाऊल आहे. आणि निव्वळ तुम्ही पाच वर्षात प्रत्येकजण अपेक्षा कराल की हे सरकार ऐसे, या सरकारनं काही नाही केलं, या शेतकऱ्यांना काही दिलं नाही, हे केलं नाही, तर त्यांना कमीत कमी अजून पाच वर्ष द्यायला पाहिजे. आणि मग तुम्ही ठरवा आपल्या जनतेने हिंदुस्थानच्या की त्यांना बदलावं की नाही. पाच यांनी इतके वर्ष राज्य केलं, कोणते त्यांनी काय केले, कोणते दिवे वाजवले यांनी पंचावन्न वर्ष राज्य केलं सगळ्यात जास्त. तर आमचे या या विकासाच्या नावाखाली जे होत आहे ते काही कागदा कागदावरती नाही आहे, खरंच होत आहे.
नागपूरकरांच्या विकासाबाबत एकूणच राज्य असू देत, केंद्र सरकार असू देत, नरेंद्र मोदी असू देत, या सगळ्यांबाबत एक संमिश्र प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. काही जणांचं म्हणणं आहे सरकार बदलावं आणि काही लोक म्हणतायत सरकार जे करतंय ते योग्य आहे. अजूनही काही नागपूरकरांशी चर्चा आपल्याला करायची आहे, त्यांचीही मतं जाणून घ्यायची आहेत. गेल्या चार वर्षात नागपूरचा कायापालट झालाय. नागपूरमध्ये रात्र आणि दिवस विकास कामं सुरू आहे आणि या विकास कामांचे मानकरी ठरतायत ते नितीन गडकरी. सुरू असलेलं हे विकास काम, हे बांधकाम जणू या विकासाची साक्ष देत आहे. खरंच लोकांच्या मनात गडकरीबद्दल इतकं प्रेम आहे का? हा जो विकास सुरू आहे खरंच तो गडकरींनी केला आहे का? या सगळ्यांबाबत बोलण्यासाठी आपल्याकडे काही लोक आहेत, या शहराचे नागरिक आहेत. खरं तर आता रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि आपण नागपूरच्या व्हरायटी चौकात आहोत. या चौकात रोज अशाच पद्धतीनं ज्यूस पितानाचा हा कट्टा भरतो आणि याच कट्ट्यावर आपण आलेलो आहेत आणि या सगळ्यांचं आपण आपल्या कार्यक्रमात स्वागत करूया. या शहराचा झपाट्याने विकास होतोय आणि असं म्हटलं जात आहे की हा सगळा विकास गडकरी करताय. एक असाही आरोप होतोय की गडकरी देशाचे नेते आहे, राज्याचे नेते आहे, मात्र विकास हा फक्त नागपुरातच होतोय. काय सांगाल तुम्ही या सगळ्याबाबत?
तर विकास तर होतोय ना नागपूरचा आणि व्हाय व्हायलाही हवा आहे, कारण की Nagpur ही महाराष्ट्राचं म्हणजे एक महत्त्वाचं शहर पण आहे आणि पुष्कळ पु पुष्कळ वर्षाचा बॅ बॅकलॉग आहे, तर तो भ भरून होतो आहे. आणि मला हे वाटत नाही की फक्त ना नागपूरचाच विकास होतो आहे, बाकी पण सगळ्या वि सगळ्या शहरांचा विकास तसा होतो आहे. पुणे झाले, मुंबई झाले आणि त्याच्याबरोबर नागपूरचा पण विकास जरुरी आहे आणि तो होतो आहे.
विकास होणार तर त्रास होणारच, कारण कुठल्याही गोष्टीकरता जर चांगली गोष्ट घडायची असेल तर त्याच्याकरता श्रम, परिश्रम आणि मेहनत आणि ह्या ह्या सगळ्या गोष्टींचा मिलाप होतो तेव्हा त्रास हा उद्भवतोच. परंतु जर भविष्य पाहिलं तर भविष्याकरता हे जे विकास घडतोय का या ज्या घटना घडून राहिल्या त्या अतिशय उत्तम आहेत आणि नागपूरचं भविष्य फार उज्ज्वल आहे. आणि गडकरी साहेब आणि फडणवीस साहेब पण यांच्याकरता यांना हॅट्स ऑफ की जे इतक्या वर्षात नागपुराचं डेव्हलपमेंट झालं नव्हतं ते मागील चार वर्षात दिसतं आहे.
एकदम चांगलं काम आहे. म्हणजे आता जसं यांनी सांगितलं की जे डेव्हलपमेंटसाठी कुठे ना कुठे खस्ता खाव्याच लागतात. आत्ता जरी त्रास होत असेल तरी पुढे यांचं दूरदृष्टी खूप चांगली आहे. म्हणजे हे जे आता काम होत आहे पुढच्या दहा वर्षासाठी सगळ्यांसाठी चांगलं आहे. म्हणजे तुम्ही पोल्युशन झालं, क कम्युनिकेशन झालं, सगळ्यांसाठी चांगलं आहे. आणि हे गडकरी आणि देवेंद्र त्यांची गोळी हे रामलक्ष्मणाची जोडी असे आम्हाला वाटतं.
हे सर्व ठीक आहे, मान्य आहे, सर्व करता, लेकिन Nagpur शहराचे जे रोजगार रोजगार कमी आहे, ते आमचे जे बंधूने लोक आहे, जे शिकले सवरले लोक आहे, जे त्यांना चार हजार तीन हजार रोजगार नाही आहे ना. विकास आहे, फक्त विकास आहे, रोजगार कुठं आहे? रोजगार सांगा ना आम्हाला, रोजगार सांगा तुम्ही की रोजगार कुठं आहे? विकास आहे हे मन मान्य आहे आम्हाला, विकास करून राहिले हेच मान्य आहे, लेकिन बाहेर प्रांताचे लोक Nagpur आत आणून मेट्रोत पहा, ओ सी डब्ल्यूत पहा, हे आहे, लेकिन महाराष्ट्राचे लोक कुठं आहे?
मी एक ह्या देशाचे एक युवक असून मी गडकरीने हे पूल बनवणे, रस्ते बनवणे, हे येणारी सरकार कोणतीही सरकार कोणत्या ना कोणत्या पाच वर्षांनी दहा वर्षांनी हे करणारच. मेन प्रॉब्लेम असे आहे, हे मेट्रोमध्ये चालण्याकरता पैसा लागणार. ह्या मेट्रोमध्ये असं तर एक दोन रुपये कोणी चालणार नाही, ह्या ह्याचे रेंट पण जास्त असणार, तर त्याकरता आमच्यापाशी रोजगार कुठं? तर त्यांनी सरकारने एकच लक्ष पकडलं पाहिजे पकडलं पाहिजे का एका घरामध्ये एक रोजगार एक व्यक्ती राहिलं पाहिजे स्टेबल, का जे जेणेकरून त्यांना जे प्रॉब्लेम नाही. तर महागाई मग किती पण वाढू द्या ना, मग घरामध्ये एक रोजगार असला महागाई किती वाढू द्या, काही फरक पडणार नाही आहे.
Nagpur चा विकास होऊन राहिला आहे, पण त्या पद्धतीने नाही होऊन राहिला की जसं व्हायला पाहिजे. पैसे भरपूर खर्च होऊन राहिले आहे, मेट्रो आलेली आहे, एम्स आला आहे, सगळंच काही येऊन राहिलं, पण काही मजा नाही येऊन राहिली. म्हणजे जसं व्हायला पाहिजे, जी एक म्हणजे काय म्हणतात त्याला आपण एक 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 गोष्टी बरोबर व्हायला पाहिजे तशा नाही आहे. रस्त्यांचे कामं वगैरे खूपच बेकार परिस्थितीत आहे.
नाही, त्यांनी एक आपल्या Nagpur करता एक चांगले निधी आणलेला आहे आणि चांगले इन्स्टिट्यूट आणलेलं आहे. ॲज पर अकॅडमिक साईड आपण बघतोय, आपल्याकडे I am त्यांनी आणलेला आहे, I I T आणला आहे त्यांनी, एम्स आणलेला आहे. आणि एक स्मार्ट सिटी बनण्याकरता, एक मोठं शहर होण्याकरता हे जरुरी आहे. कारण अकॅडमिक सेंटर आलं तर तिथे बाहेरचे बाहेरच्या राज्यातनं मुलं शिकायला येतील आणि त्यामुळे ॲटोमॅटिकली तुमच्या व्यवसाय पण वाढेल. जे लोक इथे टिफिनचे आहे किंवा आणखी कोणते तरी व्यवसाय वाढतील. आणि प्लस जर स्पोर्ट्सचं मी जर गोष्ट करीन आहे तर त्यांनी साईचं सेंटर आणलेलं आहे कळमन्याला आणि त्यांनी एक सांस्कृतिक चार पाच वर्षात एक आपल्या Nagpur ला चांगलं एक सांस्कृतिक सेंटर तयार केलं, जे दहा दहा पंधरा पंधरा दिवस. नंतर त्यांनी स्पोर्ट्समध्ये खासदार क्रीडा महोत्सव तयार केलेला आहे की इथल्या खो स्पोर्ट्सला त्यांनी एक चांग एक चांगलं चालना दिलेली आहे.
दोन चित्र Nagpur चे पाहायला मिळतात, एक हा सगळा पायाभूत सुविधांचा विकास आणि दुसरी वाढती गुन्हेगारी. या सगळ्यामध्ये तुमचे नेते कमी नाही पडत आहेत.
क नेते कमी पडत आहे असं म्हणता येणार नाही, कारण प्रत्येक गोष्टाले बाहेरचे लोक आले त्याच्यामुळे काही गुन्हेगारी प्रवृत्ती वाढणार आहे. बेजो बेरोजगारीचा जो प्रश्न आहे तो हळूहळू निघेल, कारण बाकीच्या जशा इन्स्टिट्यूट आले आहे त्या इन्स्टिट्यूटमुळं बेरोजगारी म्हणजे निघून जाईल, शिक्षण वाढेल.
शिक्षण वाढेल,
हे जसे हे सर म्हणून राहिले काय, जसे इन्स्टिट्यूट आले आलेले आहे, गडकरी इन्स्टिट्यूट आणलेले आहे, ते कधी निघणार? काय इथल्या लोकांना इथेच काम मिळणार किंवा ते नोकरी केले नाही. आज पण इंजिनियर खाली बसलेले आहे, कपडे दुकान काम करून राहिलेले आहे, ठेले चालून राहिले आपले, ते हॉकर्स बनून राहून राहिले आहे. तुम्हाला सांगतो तुम्हाला मी इथे सर्वांना, पण त्यांना इथे रोजगार मिळून राहिला का?
अपने देश की जो जनसंख्या है वो अधिक है और काम कम है. सबसे पहले सबसे पहले ये सरकार को एक ही काम करना चाहिए, जितनी जनसंख्या है उसके लिए व्यवसाय, उसके लिए व्यापार, उसके लिए नौकरी, वो बहुत आवश्यक है.
सबसे बड़ी बात तो ये है कि मोदी गवर्नमेंट के अंदर दो ही नेता ऐसे हैं जो कामयाब हैं. एक तो तुम्हारे पी एम है जिन्होंने फॉरेन एक्सटर्नल फॉरेन मिनिस्ट्री जो उनका जो है जिन्होंने पाकिस्तान को अपने डिप्लोमेसी से कॉर्नर किया है, और दूसरे अपने रोड बनाने के लिए नितिन गडकरी हैं. बाकी के जितने भी हैं वहाँ पे सब डमी हैं, कोई किसी का काम नज़र नहीं आ रहा सिवाय इन लोगों के. Nagpur के बारे में मेरे को ये कहने का है कि जो ये रो, ये रोड्स वगैरह, सीमेंट रोड्स वगैरह, ये इंफ्रास्ट्रक्चर वगैरह जो ये बन रहा है ये सब ठीक है, बहुत अच्छा काम है. लेकिन ब्रिटिशर्स के टाइम के जो सीवेज लाइन वगैरह जो यहाँ पे पड़ी हुई हैं और पॉपुलेशन जो इतनी बढ़ रही है, कल को अगर ये ब्लास्ट हो गई तो Nagpur का क्या होगा?